आणि एक महत्त्वाची बातमी, बेस्टच्या जुन्या डबल डेकर बसच्या आठवणी अजूनही ताज्या आहेत. मात्र या बस बंद झाल्याचं कळल्यावर सगळेच हळहळले होते. मात्र याच बस वेगळ्या आणि आकर्षक स्वरूपात तुमच्या समोर येणार आहेत. विशेष म्हणजे मुंबईतील प्रसिद्ध अशा मोहम्मद अली रोडवर या बसेस उभ्या आहेत. चला तर बघूयात काय आहे महापालिकेची ही हो हो बसची नवीन संकल्पना.
बेस्टच्या जुन्या डबल डेकर बसेस जेव्हा बंद झाल्या तेव्हा सगळ्यांनाच हळहळ लागली, कारण या बेस्टच्या ज्या बसेस होत्या त्या प्रत्येकाच्या आठवणीतला एक विशिष्ट कोपरा होता, एक कप्पा, हळवा कप्पा होता असं म्हणू शकतो. मात्र या बेस्टच्या डबल डेकर बसेस आता वाचाल तर वाचाल या योजनेअंतर्गत, या म्हणी अंतर्गत आपण जर बघतोय तर BMCने त्याचा अत्यंत चांगला उपयोग केला आहे. लायब्ररी अशा पद्धतीने या बसमध्ये सुरू करण्याचा विचार BMC करते, त्यासाठी काम देखील या बसमध्ये सुरू झालेलं आहे. मोहम्मद अली रोड जो आहे त्या रोडच्या मधला जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या खालीच या बसेस उभ्या केलेल्या आहेत. त्यातली एक जी बस आहे ती वाचनालय करण्यात येत आहे, एका बसमध्ये आर्ट म्युझियम करण्यात येत आहे, तर एका बसमध्ये रेस्टॉरंट करण्यात येत आहे. पण आपण ज्या बसमध्ये आहोत ती बस वाचनालयासाठी आहे. इथे कप्पे केलेले आहेत पुस्तकं ठेवण्यासाठी, बसण्यासाठी एक जागा केलेली आहे, त्याचबरोबर खुर्च्या ठेवण्यासाठी देखील इथे जागा करण्यात आलेली आहे की तुम्ही आरामात इकडे बसून या बसमध्ये बसून वाचू शकता. या बसबरोबरची जी तुमची काही जुनी नाती आहेत ती देखील तुम्ही या बसमध्ये बसून उलगडू शकता, आठवू शकता. काही वेगळ्या आठवणी देखील आपण यातून पुन्हा एकदा जाग्या करू शकतो. मात्र जर आपण बघितलं तर अत्यंत सुपर असं हे काम सध्या तरी बेस्टतर्फे, BMC तर्फे करण्यात आलेलं आहे. आणि ही जी संकल्पना आहे ही मंत्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून आलेली आहे. यांनी ही संकल्पना पुढे केलेली आहे. आपण बघू शकता की वरती देखील अशाच पद्धतीचं काम बेस्टकडनं आणि BMC कडनं करण्यात येत आहे. इथे देखील हा जो बेस्टच्या डबल डेकरचा जो वरचा कप्पा होता तो खरं तर समोर बसायचं आणि अख्खी मुंबई बघायची अशा पद्धतीचा हा एक कप्पा होता, असं हे एक पार्ट होता. मात्र आता जेव्हा डबल डेकर बंद झाली त्याच्यानंतर हे असं कमी बघायला मिळत होतं. मात्र आता जर आपण बघितलं तर ह्याच डबल डेकरच्या बसमध्ये वरती इथे पण वाचनालयाचं तयार करण्यात आलेलं आहे BMC कडनं. आणि आपण जर बघितलं तर इथे खुर्च्या ठेवण्यासाठी जागा ठेवण्यात आलेली आहे, म्हणजे पुस्तक घेऊन तुम्ही वाचू शकता आणि बाहेरून बघू देखील शकता की नेमकं बाहेर काय चाललंय. आणि इथे बसण्यासाठी देखील जागा करण्यात आली आहे. त्याच्यामुळे ही एक निवांत वाचन कक्ष याला आपण म्हणू शकतो तयार होत आहे. आणि येत्या काहीच दिवसात त्याचं जे उद्घाटन आहे ते लोकांसाठी जे लोकार्पण जे आहे ते देखील इथे होणार आहे महिन्याभरात, अशी माहिती अधिकारी आणि जे कंत्राटदार आहेत ते देत आहेत. सध्या या बसमध्ये AC लावण्याचं काम सुरू आहे. AC लावून झाल्यानंतर इथे पुस्तकं ठेवण्यात येतील आणि त्यानंतर हे जे वाचनालय आहे आठवणीतलं डबल डेकर बेस्ट बसच्या आठवणीतलं हे वाचनालय असं आपण ह्याला म्हणू शकतो, जे आता इथे लवकरच सुरू होण्याच्या मार्गावर आहे. आणि एकंदरीतच BMCने आणि ज्या पद्धतीने मंत्री दीपक केसरकर यांनी ही संकल्पना राबवली, ही संकल्पना नेमकी लोक कशी वापरतायत आणि याचा उत्तमोत्तम अधिकाधिक कसा वापर चांगल्या पद्धतीने करता येईल हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन अरविंद मोरेसह भाग्यश्री प्रधान आचार्य, NDTV Marathi, Mumbai.